नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे खिमा मसाला. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे आणि झटपट होते, खूप जास्त वाटण वगैरे करायची आवश्यकता नाही आहे. तर त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त लागतं नॉनव्हेज रेसिपी म्हटलं तर. आणि तीन चार चमचे तेल घेतलं आणि त्याच्यानंतर आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट आहे तर ती ॲड केली आहे. ती थोडीशी परतली आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे. तर या रेसिपीला कांदा थोडा जास्त लागतो, तर साधारणतः एक दोन तीन कांदे मी घेतले होते आणि बारीक चिरून घेतले चॉपरने. आणि कांदा आपल्याला अगदी सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे चांगला. आणि याच्यामध्ये मी वाटण वगैरे काही वापरलेलं नाही, अगदी साध्या सो सोप्या पद्धतीने केलेली आहे ही रेसिपी आणि झटपट अशी रेसिपी बनवली आहे. तर कांदा थोडा सॉफ्ट झाला की त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला जो आहे आपला घर घरगुती पद्धतीने बनवलेला तर तो ॲड केला आहे साधारणतः एक तीन चमचे. त्यानंतर हळद अर्धा चमचा आणि कश्मीरी लाल मिरची पावडर आहे तर ती टाकली एक चमचा. आणि आता हे जे मसाले आहेत कोरडे तर ते आपल्याला कांद्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. तर एक साधारणतः सहा ते सात मिनिट्स आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा, चांगला भाजला गेला पाहिजे कांदा. आणि त्यानंतर खडे मीठ ॲड केलेलं आहे चवीपुरतं. आणि मीठ टाकल्यानंतर मीठ पण आपल्याला ते परतून घ्यायचे, त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे थोडीशी, तर ती ॲड केली आहे. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पण आपल्याला ते छान एकत्र करून घ्यायचं आहे. आणि मगाशी मसाले टाकताना धना पावडर राहिली होती टाकायची, तर ती पण टाकली आहे मी साधारणतः एक चमचाभर. आणि परत एकदा छान एकत्र करून घेतलेलं आहे, परतून घेतलं आहे चांगलं. आणि चिकन मसाला ॲड केलेला आहे मी साधारणतः एक चमचा भरून. आणि चिकन मसाला पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तर हे सर्व मसाले थोडे थोडे करत टाकत आपल्याला हा जो कांदा आहे तर तो छान असा भाजला जाईल. एक सात ते आठ मिनिट आपलं कांदा भाजून झाले तर आता खिमा आहे तर तो ॲड करणार आहे मी. तर कांदा अगदी छान परतला आहे, तेल पण छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, बघू शकता तुम्ही. आणि आता सगळ्यात शेवटी त्यामध्ये आपल्याला खिमा आहे तर तो धुवून घेतला आहे, तर तो ॲड करणार आहे मी. अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही.
कारण याला कांदा भाजून भाजून वाटण वगैरे काढायची बिलकुल गरज नाही आहे. आणि टोमॅटो असेल तर टोमॅटो पण एक दोन आपण बारीक चिरून टाकले या मसाल्यामध्ये तरी पण चालतील. आणि बघू शकता तुम्ही, मी खिमा ॲड केला त्यानंतर आणि आपल्याला खिमा पण अगदी एक दोन तीन मिनटं आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तो सर्व मसाला आणि कांद्याचे मिश्रण आहे ते तर ते सर्व त्या खिमा आहे त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. तोपर्यंत आपल्याला हा खिमा आहे तर तो चांगला असा परतून घ्यायचा आहे आणि आपल्याला झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. आणि मध्ये मध्ये एक दोन वेळा मी ते मिक्स करून घेतलं आहे आणि बघू शकता तुम्ही खिमा मसाला जो आहे तर तो तयार आहे. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.